नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. बीड, परभणी येथील घडलेल्या दोन्ही घटना गंभीर आहेत. या घटनांसंदर्भात सविस्तर चर्चा करण्याची सरकारची तयारी असून संविधानाचा अपमान कधीच सहन केला जाणार नाही, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले. तीन पक्षांनी मित्रपक्षांसाठी काही मंत्रिपद बाजूला काढून ठेवायला हवी होती. परंतु, दुर्दैवाने तसं झालं नाही- आमदार सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य. MSME मधील समाधान पोर्टलवर EPFO बद्दल कामगारांच्या अनेक तक्रारी येत आहेत. त्या तक्रारींबद्दल प्रतिसाद मिळत नाही. यावर सरकार काय उपाय करणार आहे? खासदार अनिल देसाई यांनी मांडला संसदेत प्रश्न. आम्ही दिलेले शब्द पूर्ण करतो, त्यामुळे धर्मांतर विरोधी कायदा निश्चितच आणणार, आमदार नितेश राणे यांचं वक्तव्य. संशोधनाविषयीची जिज्ञासा आणि नवनवीन संधींचा शोध प्रेरणा निर्माण होण्याकरिता आंतरमहाविद्यालयीन संशोधन स्पर्धेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण 68 संघातील 138 विद्यार्थी सहभागी झाले. स्पर्धेत 6 विभागांसाठी 13 परीक्षकांनी परीक्षण करून निकाल जाहीर केला. स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयात पार पडलेल्या 19व्या आविष्कार संशोधन महोत्सवाचे यशस्वी आयोजन झाले.